नमस्कार, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासनामार्फत विविध योजना राबवल्या जातात. आता याच योजनांसंदर्भात किंवा जे काही नवीन योजना राबवल्या जाणार आहेत या संदर्भात झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये एक विधेयक मांडण्यात आलेलं आहे. या विधेयकामधून कोणकोणत्या योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवल्या जात आहेत, जाणार आहेत या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. तर हे विधेयक नेमकं काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, महाराष्ट्र शासनाचे राजपत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. असाधारण भाग 5, प्राधिकृत प्रकाशन, महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेले विधेयके. आता सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 72 महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक 2025. आता या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 असे म्हणावे, तो तात्काळ अंमलात येईल. आता त्यानंतर खाली काय म्हटलेलं आहे पहा, व्याख्या देण्यात आलेली आहे जी की इतरत्र काहीही असले तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचे पुरुष अथवा महिला वय 65 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती. तर ज्येष्ठ नागरिकांची व्याख्या या ठिकाणी क्लिअर करण्यात आलेली आहे. त्यानंतर सांगितलेलं आहे, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. आता नंबर अ आहे, ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7000 रुपये मानधन. नंबर ब आहे, ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास 5 लाख रुपयापर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा. क आहे, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी रुपये 15,000 पर्यंत अनुदान. ड आहे, ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था. ई आहे, ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या काही ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजना सध्या महाराष्ट्रामध्ये राबवल्या जातात आणि ज्या काही पुढे योजना राबवण्यात येणार आहेत या संदर्भातील या ठिकाणी तपशील जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यानंतर खाली काय म्हटलेलं आहे पहा, आता या योजना ज्या राबवल्या जाणार आहेत या योजनांचा उद्देश आणि त्याचे कारण नेमकं काय आहे ते या ठिकाणी आपल्याला उद्देश व कारणे यांचे निवेदन यामध्ये दिलेलं आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे तर महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करीत नाही. अशा परिस्थितीत 70 वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्मान वय वंदना योजना, रेल्वेतर्फे 60 व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटांमध्ये 50% आणि 65 व त्यावरील वर्ष वय असलेल्या पुरुष प्रवाशांना 50% तिकिटांमध्ये सवलत दिली आहे. आता त्याचप्रमाणे मित्र हो, राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये 50% सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी 65 वर्ष पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. तर आपल्या लक्षात आलेलं असेल, हे विधेयक नेमकं झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये का मांडण्यात आलेलं आहे, का सादर करण्यात आलेलं आहे. आता हे विधेयक नेमकं कोणी मांडलेलं आहे, कोणी सादर केलेलं आहे, तर डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील, प्रभारी सदस्य, यांनी हे विधेयक जे आहे ते झालेल्या पावसाळी अधिवेशनामधील विधानभवनमध्ये मांडलेलं आहे 2 जुलै 2025 रोजी. आता या संदर्भातील वित्तीय ज्ञापन देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर विधेयकाच्या खंड 3 अन्वये वयाची 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा 7000 रुपये आर्थिक सहाय्य, 5 लाख रुपयांपर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी रुपये 15,000 पर्यंत अनुदान, तसेच ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची तरतूद करण्यात आली असून त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयी सुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत या अधिनियमाच्या अधिनियमितीवरील खर्च नमूद करणे शक्य नाही. तर मित्र हो, आता ह्या ज्या काही योजना राज्य शासनामार्फत राबवल्या जाणार आहेत यासाठीचा जो काही निधी आहे तो राज्य शासनाकडून खर्च केलेला जाणार आहे. त्यामुळे यासाठीच्या निधीची जी आहे ती तरतूद सर्वप्रथम केली जाईल आणि त्यानंतरच मित्रो, ह्या ज्या काही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवल्या जाणार आहेत त्या पुढे राबवल्या जातील. आता यासाठी मित्रो हो, शासनाकडून या योजना जेव्हा राबवण्यास सुरुवात केली जाईल त्यासाठी शासनाकडून नवीन शासन निर्णय देखील निर्गमित केला जाईल. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून ज्या काही ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन विविध योजना राबवल्या जातील त्या संदर्भात माहिती दिली जाईल, त्या संदर्भातील अटी शर्ती आपल्याला सांगितल्या जातील. आता ज्या काही शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन योजना राबवल्या जातील या संदर्भात जे काही पुढील शासनाकडून नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल, जो काही नवीन शासन निर्णय निर्गमित केला जाईल त्या संदर्भात नवीन माहिती, नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणाऱ्या पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. या विधेयकासंदर्भात आपले मत नेमकं काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.